हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर आज आहे गणपतीचा तिसरा दिवस आणि आज आपण आलेलो आहोत कुपवाडमधील कॉपसे प्लॉट संभाजीनगर येथील नवसाच्या गणपतीला. तर हे खूपच सुंदर मंदिर आहे आणि वरती बोर्डवर लिहिलेलं आहे नवसाचा गणपती. तर हा नवसाला पावणारा गणपती आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. छोटंसंच आहे पण खूप सुंदर आणि म्हणजे स्वच्छ मंदिर आहे.
गणपतीच्या
बाहेरचं तुम्ही बघू शकताय.
गणपतीच्या
तर सु बाहेरच मूषक राजाची मूर्ती ठेवलेली आहे
उभे आहे आता बरोबर आहे. कुपवाड.
आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता आता डेकोरेशन केलेलं आहे फुलांचं छान असं.
आपल्याला वाचलं थोडं थोडं
आणि मंदिरात एक छोटी आणि एक मोठी मूर्ती आहे.
त्यात थोडं थोडं येतं.
तर खूपच सुंदर अशी मूर्ती आहे बाप्पाची आणि हे फुलांचं सजावट देखील खूप सुंदर आहे.
संभाजीनगर येथे नवसाचा गणपती तर खूपच सुंदर मंदिर आहे.
इथे दोन मूर्त्या बसवलेल्या आहेत आपल्याला दिसत दिसत आहेत. तर जी छोटी मूर्ती आहे ना ती यावर्षी बसवलेली आहे आता गणेश चतुर्थीला.
थोडं थोडं वाचलं,
आणि जी मोठी आहे ती इथली इथल्याच बाप्पाची मूर्ती आहे जिचं विसर्जन होत नाही आणि ती दुसरी छोटी आहे तिचं विसर्जन करतात.
थोडं थोडं येते, लई नाही.
हे वरती गणपती स्तोत्र लिहिलेलं आहे. मंदिराच्या परिसरात खूप लोक येतात व हे गणपती स्तोत्र पठण करतात. गणपतीचे प्रदक्षिणा मार्ग आहे मंदिराचा. खूपच छान असं वातावरण आहे इथलं आणि बाहेर बसायला पण जागा आहे.
कुपवाड काय आपल्याला आपलं जोडलं.
समोरच ही मूषक राजाची मूर्ती देखील आहे. जर तुम्ही गावातील गणपतीला जाऊ शकत नसाल तर हे मंदिर जवळचं मंदिर तुमच्यासाठी खूपच सुंदर असं डेस्टिनेशन आहे. आणि हे समोरच तुळस आहे आणि हे बसण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.